Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे हा फ्लॉवर पॉट करायला शिकणार आहे. अतिशय सुंदर असा हा फ्लॉवर पॉट आहे, पहा तुम्ही बघू शकता. आणि करायलाही अगदी सोपं आहे. फक्त पन्नास साठ ग्रॅम लोक साठ ग्रॅम लोकर लागलेली आणि उंची जर तुम्ही बघितली तर साधारण साडेपाच सहा इंच उंची येते याची. आणि यासाठी आपण वर्धमान मॅग्नस लोकर आणि थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची सुई वापरली आहे. तुम्ही जर आपली नेहमीची लोकर वापरली तर कदाचित याहून थोडी लहान होईल, म्हणजे फ्लॉवर पॉट आपला लहान होईल. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. अगदी सुंदर असं गिफ्ट आहे, कोणालाही द्यायला पटकन तुम्ही करू शकता. करायलाही अतिशय सोपं आहे. वेगवेगळ्या रंगात खूप उठून दिसेल असं डिझाईन आहे आणि वरची ती झालरसारखी आलेली कर्व खूपच सुंदर दिसते. चला तर पटकन आपण पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. Best gift from very small amount of yarn. पण व्हिडिओ बघायच्या आधी थंब दाबून शेअर थंब दाबून लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पॅटर्न बघून तुम्ही करायला सुरुवात करा. फ्लॉवर पॉट किंवा हे वॅस म्हणतात त्याला, तर ते बनवण्यासाठी आपण वर्धमान मॅग्नसची लोकर वापरतो आहे, जी ते थोडी जाड असते, तुम्हाला माहीत आहे. तुम्ही कोणतीही सिक्स प्लाय लोकर वापरली तरी चालेल. तर यांनी आपण आधी मॅजिक लूपमध्ये आठ सिंगल क्रोशे करून घेऊ. तर हातावर मॅजिक लूप बनवा, एक चेन करा, एक टाका काढला मी, चेन केली एक, आणि आत आठ सिंगल क्रोशे. तर सुई आत घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, दोन टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, असे आठ सिंगल क्रोशे करा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. मॅजिक लूप बंद करू आपण आणि पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आपण हा फ्लॉवर पॉटचा बेस करत आहे. परत एक चेन करा आणि प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे करा. Single crochet two in each stitch, single crochet one and in the same stitch single crochet two, त्याच टाक्यात परत पुढच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे, असं आठ वेळा करा म्हणजे सोळा टाके होतील आपले. One two, single crochet two in each stitch. प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे असं आठ वेळा केला आपण. पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडतोय. आता दोन राऊंड झाले. तिसऱ्या राऊंडला काय करायचं, एक चेन केली, परत एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन single crochet. Single crochet one in first stitch, Single crochet two in next, single crochet one in the same stitch, single crochet two. Repeat this. एका टाक्यात एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे, असं आठ वेळा करावं लागेल. म्हणजे आठ त्रिक चोवीस टाके होतील आपले. वन, त्याच टाक्यात हा दुसरा, आठ वेळा करा. तिसरा राऊंड झाला आहे आपला, चोवीस टाके झाले आपले आणि पहिल्या टाक्याशी पुन्हा स्लिप स्टिचनी बंद करतो. परत एक चेन. आता चौथ्या राऊंडला काय करणार आपण, दोन टाक्यात एक एक single crochet, single crochet one in the second stitch also single crochet one. दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला, पुढच्या टाक्यात दोन, दोन single crochet, single crochet one, त्याच टाक्यात सुई घातली पुन्हा सिंगल क्रोशे टू. असं आठ वेळा करा. म्हणजे दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे, म्हणजे आठ चोक बत्तीस टाके होतील आपले पूर्ण राऊंड झाल्यावर. Single crochet one in two stitches, single crochet two in next. पहा या टाक्यात दोन सिंगल क्रोशे केले, बत्ती <clears throat> बत्तीस टाके झाले आपले. पुन्हा पहिल्या टाक्याशी मी स्लिप स्टिचनी बंद करते. आता पाचवा राऊंड करायचा आहे. एक चेन केली, परत तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आता आणि पुढच्या टाक्यात दोन. Single crochet one in three stitches, one two and three. तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला, पुढच्या टाक्यात दोन single crochet, single crochet one in the same stitch, single crochet two. Repeat this eight times. Single crochet one in three stitches, single crochet two in next. So number of stitches will be forty. आठ वेळा हे रिपीट केलं की आपले टाके किती होतील, चाळीस. तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे. तर हा राऊंड असा पूर्ण करा. तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या दोन, असा हा राऊंड झाला आपला. चाळीस टाके झाले आहेत आपले. पहिल्या टाक्याशी पुन्हा आपण स्लिप स्टिचनी बंद करू. आता पुढचा राऊंड जरा वेगळा करायचा आहे. आपण काय करणार, याच्या बॅक लूपमध्ये घ्या. बॅक लूप म्हणजे हे व्ही सारखं जे दिसतं त्याच्या मागच्या भागात, तर इथे मी घे टाका घेतला आपला आणि इथे प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा आहे. Double crochet in each stitch, प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे. हा डबल क्रोशे आपण पहिल्या टाक्यात केला, आता या दुसऱ्या टाक्यात एक डबल क्रोशे. चाळीस टाक्यात, सॉरी सॉरी टाक्यात नाही करत आहे आपण, व्हेरी सॉरी, बॅकलूपमध्ये, या बॅकलूपमध्ये झाला, आता पुढच्या बॅकलूपमध्ये डबल क्रोशे, परत पुढच्या बॅकलूपमध्ये एक डबल क्रोशे, असं प्रत्येक बॅकलूपमध्ये एक एक डबल क्रोशे करा. Double crochet one in back loop of each stitch, Complete this row. Number of stitches will be forty. प्रत्येक टाक्याच्या बॅक लूपमध्ये आपण डबल क्रोशे केले आणि त्यामुळे आपला असा छान वाटीसारखा आकार झाला असा. आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी आपण जोडला. आता याच्या पुढच्या राऊंडपासून आता मध्ये हवं तर तुम्ही दोरा कापून इथे एक फ्रंट लूप जे रिकामे राहिलेले आहे ना अनवर्क, म्हणजे ज्याच्यावर आपण काही केलं नाही असे हे एक एक धागे दिसतात ना, तर यावर तुम्ही काठ करून घेऊ शकता किंवा मग काठ आपण सगळ्यात शेवटी करू. तर इथे आता पुढचा राऊंड कसा करायचा आहे, तर पहिला डबल क्रोशे तीन चेनचा करा, दुसऱ्या टाक्यातही एक डबल क्रोशे, तिसऱ्या टाक्यात एक डबल क्रोशे, चार टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा आहे आपल्याला. Double crochet one in four stitches and in the next double crochet we have to work front post double crochet. पुढच्या डबल क्रोशेवर फ्रंट पोस्ट करायचा आहे. फ्रंट पोस्ट म्हणजे कसं, दोऱ्याचा वेढा घेतला, खांबाला लपेटून सुई स सुईचं टोक समोर आणलं, टाक्यात नाही घातला पा, टाका वर राहिला, आपण खांबाला लपेटून सुईचं टोक समोर आणलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, तीन टाके आहे नेहमीप्रमाणे, मग खांब जसा करतो तीनाचे दोन आणि दोनाचा एक, असा फ्रंट पोस्ट डबल क्रोशे करायचा. परत चार टाक्यात एक एक double crochet, double crochet one in four stitches. आणि हा फ्रंट पोस्ट जिथे करतो तो मागचा टाका आपला विणत नाही आपण, तसाच राहतो तो. त्याच्या पुढच्या टाक्यापासून चार टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा. Double crochet one, double crochet two, three and four. चार टाक्यात एक एक डबल क्रोशे केला आणि पुढच्या टाक्यात फ्रंट पोस्ट डबल क्रोशे म्हणजे कसं, परत दोऱ्याचा वेढा घ्या, हा पाचवा टाका आहे तर टाक्यात नाही करायचा, खांबाला लपेटून सुईचं टोक समोर आणायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचे दोन आणि दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, हा झाला फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. आता हे रिपीट करा असं, चार टाक्यात एक एक डबल क्रोशे, पाचव्या टाक्यात फ्रंट पोस्ट डबल क्रोशे, आठ वेळा येईल. हा फ्रंट पोस्ट म्हणजे असा समोर आलेला टाका वाटतो, दिसू दिसत असेल तुम्हाला, हा जरा वर आलेला आहे, तर असे आठ वेळा येतील टाके. शेवटचे चार डबल क्रोशे झाले आणि आता शेवटचा हा फ्रंट पोस्ट डबल क्रोशे, आठ वेळा आले फ्रंट पोस्ट डबल क्रोशे आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी आपल्या स्लीप स्टिचनी आपण जोडून घेऊ. आता पुढचा पुढचे दोन राऊंड आपल्याला काय करायचे, हाच रिपीट केल्यासारखा आहे, म्हणजे सगळ्या डबल क्रोशेवर डबल क्रोशे आणि फ्रंट पोस्ट डबल क्रोशेवर फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. तर हा तीन चेनचा पहिला डबल क्रोशे केला, चार डबल क्रोशे येतील मध्ये, double crochet two, double crochet three double crochet four. चार टाक्यात एक एक डबल क्रोशे केला आणि पुढचा फ्रंट पोस्ट आहे तर त्यावर परत फ्रंट पोस्ट, म्हणजे तसंच दोऱ्याचा वेढा घेऊन लपेटून खांबाला स्ट्रोक समोर आणलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, तीनाचे दोन, दोनाचा एक, चार डबल क्रोशे, एक front post double crochet. Repeat this eight times. Double crochet one in four stitches, one two three four, and front post double crochet in next. Front post आहेच तो, त्यावरच पुन्हा फ्रंट पोस्ट करायचा. आता हा राऊंड आपल्याला आणखीन एकदा रिपीट करायचा. बेस झाल्यानंतर डबल क्रोशेचे आपले चार राऊंड झाले आहे. पहिला राऊंड काय केला होता, डबल क्रोशेवर प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे बॅक लूपमध्ये. पुढ दुसरा राऊंड काय केला, चार टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात फ्रंट पोस्ट डबल क्रोशे, असं आठ वेळा केलं. तिसरा आणि चौथा राऊंड सारखाच केला, तर चार टाक्यात एक एक डबल क्रोशेवर डबल क्रोशे आणि फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट, असे दोनच राऊंड केले. तीन म्हटलं मी, पण तीन उंच वाटलं असतं म्हणून मी दोन, एकूण चार डबल चार राऊंड केले आहेत आपण. आता पाचव्या राऊंडला आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला टाके कमी करायचे आहेत आणि त्यामुळे आता जर तुम्हाला खाली काही टाकायचं असेल आधार म्हणून तर एक असा मी कार्डबोर्डचा गोल कापून घेतला आणि हा आपण आता इथे टाकणार आहे खाली, कारण याच्यानंतरच्या ओळींमध्ये आपण टाके कमी करू, मग ते टाकणं कठीण जाईल, म्हणून आधीच टाकून घ्या तो राऊंड. आता आपल्याला टाके कसे कमी करायचे आहेत पहा. पहिल्या टाक्यात एक डबल क्रोशे तसाच केला, म्हणजे तीन चेन केल्या, आणि मधले दोन टाके जे आहेत त्याच्या आपल्याला incomplete double crochet one, incomplete double crochet two, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढलं, म्हणजे दोनाचा एक केला आपण, एक टाका कमी झाला. परत डबल क्रोशेवर डबल क्रोशे शेवटच्या, आणि मग फ्रंट पोस्ट आहे तर फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. फक्त मध्ये जे चार होते त्याऐवजी आता तीन झाले. पुन्हा एकदा पहा, पहिल्या डबल क्रोशेवर double crochet, double crochet on first stitch, first double crochet stitch, second and third double crochet together. पहा दोन्ही याच्यात incomplete double crochet on second, incomplete double crochet on third, yarn over, pass through all of them, आणि चौथ्या डबल क्रोशेवर पुन्हा डबल क्रोशे. पुढचा फ्रंट पोस्ट आहे तर फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट, दोनदा केला तर असं आठ वेळा करा, आठ टाके कमी होतील, म्हणजे चाळीसचे बत्तीस टाके होतील. पाचवा राऊंड पूर्ण झाला आपला <clears throat> आणि टाके झालेत आपले बत्तीस. पहिल्या टाक्याशी डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडते. आता या राऊंडमध्ये आपण परत अजून दोन दोन टाके प्रत्येक गटात, म्हणजे एकूण सोळा टाके कमी करणार आहे. बत्तीसचे एकदम आपले सोळाच होणार आहेत टाके. तर काय करणार आहे बघा, या तिन्ही डबल क्रोशे राहिले आता मध्ये, पहिले चार होते, मग आपण दोनाचा एक केला या आधीच्या राऊंडमध्ये, पाचव्या राऊंडमध्ये, त्यामुळे आता फक्त तीनच डबल क्रोशे आहेत दोन फ्रंट पोस्टच्या मध्ये. तर या तिन्ही डबल क्रोशेत आपण तीनाचा एक करणार आहे, थ्री डी सी टॉक. म्हणून पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे दोन चेनचा केला, दुसरा इनकम्प्लीट डबल क्रोशे तिसरा पण इनकम्प्लीट डबल क्रोशे दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला, म्हणजे थ्री डी सी टॉक झाला आणि मग फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट. पुन्हा बघा एकदा, तीन टाके आहेत हे तीन डबल क्रोशेचे, तर त्यात प्रत्येकात इनकम्प्लीट डबल क्रोशे करायचा आहे. Incomplete double crochet one, incomplete double crochet in the next आणि incomplete double crochet in the next stitch. तीन टाक्यात एक इनकम्प्लीट डबल क्रोशे करून yarn over pass through all of four stitches, then front post on front post double crochet. Front पोस्टचं design आपण बदलत नाही आहे, ते जसंच्या तसंच राहील दरवेळेस, फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट. पुन्हा आता three D C tog, incomplete double crochet one two three, yarn over, चार टाके असतात सुईवर, yarn over pass through all of them, front post double crochet on front post double crochet. तर असा राऊंड पूर्ण करा. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला आणि शेवटचा फ्रंट पोस्ट डबल क्रोशे झाल्यावर हा जो थ्री डी सी टॉक केला होता आपण, पहा हा फ्रंट पोस्ट आहे हा आणि हा थ्री डी सी टॉक केलेला टाका आहे, तर या टाक्याशी आपण स्लिप स्टिचने जोडतो आहे. आता तुम्हाला कापूस भरायचा असेल तर आपण यावेळेस इथे कापूस भरून घेऊ शकतो. कापूस म्हणा किंवा फायबर जे तुमच्याजवळ अवेलेबल असेल ते भरून घ्या. आता आपला हा तीनाचा एक केल्यामुळे एकच टाका आहे मध्ये आणि नंतर फ्रंट पोस्ट आहे, एक डबल क्रोशे एक फ्रंट पोस्ट, असं आता पुढचा राऊंड करायचा आहे आपल्याला आणि असे पाच राऊंड करायचे आहे. Double crochet one, front post double crochet one. कापूस असा काही खूप खचाखच भरू नका, मी साधारण असा हलका हलकाच भरला, असा काही खूप नाही भरला. तर आता पहिला डबल क्रोशे तीन चेनचा केला आणि दुसरा फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट, मध्ये आता एकच उरला आहे कारण आता तीनाचा एक केला होता ना याच्या आधीच्या राऊंडला, front post double crochet on front post. पुढच्या टाक्यात पुन्हा डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे, असं आपल्याला आठ वेळा करायचं आता. Double crochet one on double crochet, front post double crochet on front post double crochet. हा राऊंड पूर्ण करते मी. एक डबल क्रोशे, एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे असा राऊंड केला आपण. शेवटचा फ्रंट पोस्ट झाला. आता पहिल्या डबल क्रोशेशी जोडायचा आहे, तर डबल क्रोशे म्हणजे तीन चेन केल्या होत्या, तर या तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता हाच राऊंड आपल्याला आणखीन चार वेळा रिपीट करायचा आहे. हा आपला सातवा राऊंड होता पहा, one two three four five six seven, round seven. So R eight nine ten eleven असे चार राऊंड अजून सेम ॲज आर सेवन सातव्याप्रमाणे करायचे. म्हणजे पूर्ण एक डबल क्रोशे, डबल क्रोशेवर डबल क्रोशे, फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट, असे आणखीन चार राऊंड करा.
असं आठ वेळा झालं की स्लिप स्टिचनी जोडून क्लोज करायचं, पुन्हा तोच राऊंड असं आपल्याला आठ वेळा करायचा आहे. सॉरी सॉरी आठ वेळा नाही, चार वेळा करायचा आहे. अकरा ओळी झाल्या आहेत आपल्या, पण आपण एक ओळ आणखीन करू अशीच. एक डबल क्रोशे, एक front post double crochet, double crochet one, front post double crochet one. This is round twelve. आता आपल्या ह्या बारा ओळी झाल्या आहेत डबल क्रोशेच्या सुरू झाल्यापासून. आता आपण थोडा पसरट आकार करायचा आहे आपल्याला वरती, म्हणून टाके वाढवणार आहे. तर या डबल क्रोशेच्या टाक्यात आपल्याला दोन डबल क्रोशे करायचे आहे. Double crochet two on double crochet stitch and then front post on front post. Front post double crochet जो आहे त्याच्यावर परत फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. हा जो डबल क्रोशे आहे साधा, याच्यात दोन double crochet, double crochet one, double crochet two and then front post on front post double crochet. असा पूर्ण राऊंड करा. म्हणजे सोळा टाके होते तर आता पुन्हा चोवीस टाके होतील, आठ टाके वाढतील. Double crochet two on double crochet stitch and front post double crochet on front post double crochet. दोन डबल क्रोशे एकाच डबल क्रोशेवर आणि हा फ्रंट पोस्ट. पूर्ण झाली आहे राऊंड ओळ आपली. पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने मी जोडते आहे. आता परत टाके वाढवायचे आहेत आपल्याला. प्रत दोन डबल क्रोशे आहेत आता मध्ये, दोन फ्रंट पोस्टच्या मध्ये दोन डबल क्रोशे आहेत आता, तर या दोन्ही टाक्यात दोन दोन डबल क्रोशे करू. Double crochet two on both double crochet stitch, double crochet one, double crochet two in the same stitch, again two double crochet in the next stitch, double crochet one, double crochet two and front post double crochet on front post double crochet stitch. मध्ये जे दोन डबल क्रोशे होते त्या दोन्ही याच्यावर दोन दोन डबल क्रोशे केले आणि आता फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट. असा पूर्ण राऊंड करा. प्रत हे दोन डबल क्रोशे आहे दोन्ही याच्यात दोन दोन, म्हणजे आता परत सोळा टाके वाढतील आपले आणि टाके पुन्हा होतील आपले चाळीस, चोवीस होते कारण दोन पुढच्याही डबल क्रोशेवर दोन डबल क्रोशे आणि हा पुढचा फ्रंट पोस्ट आहे त्यावर फ्रंट पोस्ट. असं आठ वेळा करायचं आहे आपल्याला, म्हणजे आठा पंचे चाळीस टाके होतील. हा राऊंड पूर्ण झाला आपला. चार चार डबल क्रोशे आले आता मध्ये आजूबाजू फ्रंट पोस्ट. आता हा शेवटचा राऊंड आपण काय करणार आहे, इथे फ्रंट पोस्ट करणारच नाही आपण. प्रत्येक टाक्यात दोन दोन डबल क्रोशे, जेवढेही टाके फ्रंट पोस्ट असो का साधा डबल क्रोशे असो, double crochet two in each stitch, double crochet one, double crochet two in the same stitch.
पुढच्याही टाक्यात दोन डबल क्रोशे, म्हणजे या मधल्या चारही टाक्यात दोन दोन डबल क्रोशे, फ्रंट पोस्टचा जो टाका आहे त्याच्यावरही दोन दोन डबल क्रोशे, म्हणजे पन्नास टाके आहेत तर एकदम आपले शंभर टाके होतील. पन्नास नाही सॉरी चाळीस टाके आहे ना आपले, तर ऐंशी होतील. Double crochet two in each stitch. आता हा फ्रंट पोस्ट आहे तरी याच्यावर फ्रंट पोस्ट नाही करायचा, साधेच डबल क्रोशे दोन करायचे, double crochet one, double crochet two, असे प्रत्येक टाक्यात दोन दोन डबल क्रोशे करा. बघा आपलं सुंदरसं हे तयार झालं आहे. आता फक्त याला खाली बॉर्डर केली की आपलं झालं. आता खाली फक्त एक सिंगल क्रोशेची बॉर्डर आपण करणार आहे बेसला. तर इथे थोडा मोठा दोरा घेऊ आपण, कारण तो खाली दाबायचा आहे आपल्याला नंतर. आणि हे जे अनवर्क टाके आहेत काहीच न केलेलं आपण त्याच्यात, तर त्या टाक्यामध्ये आपण असं दोरा जोडून घेऊ हा, आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. Single crochet one in each stitch, in not stitch unwork front loop. Back लूपमध्ये केलं होतं आपण तो राऊंड, त्यामुळे फ्रंट लूपवर आपण तसंच ठेवलं आहे. तर त्यातल्या प्रत्येक टाक्यात एक एक, प्रत्येक फ्रंट लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा. हे चाळीस टाके आहेत तर चाळीस सिंगल क्रोशे येतील आपले. दोन धागे नाही येणार इथे, एकच धागा आहे हा, आणि त्याच्यातच सुई घालायची आपल्याला. आणि इथून दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, परत पुढच्या धाग्यात सुई घालून दोनाचा एक, असे फक्त सिंगल क्रोशे करून घ्या. पूर्ण राऊंड झाला आपला सिंगल क्रोशेशी. आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने बंद करा, किंवा जसं आपण नेहमी करतो तसं दोरा कापून आपण त्याच्याशी या टाक्यातून असा काढायचा आणि इकडनं मग असा खाली न्यायचा. आणि आता हे दोन्ही दोरे आपण हाईड करून घेते मी, आणि मग तुम्हाला दाखवते किती व्यवस्थित दिसतं पहा हे बंद. तर असा हा सुंदर आपला फ्लॉवर पॉट तयार झालेला आहे पहा, अतिशय सुंदर दिसतो. पटकन तुम्ही कोणालाही गिफ्ट म्हणून देऊ शकता बनवून. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मैत्रिणींनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा सगळ्यांना. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.